तयारी.
हा.
चांगली चालू आहे तयारी.
चांगले आहे ना?
हा, जोडीनं आता नवीन सुरुवात आहे ना तुमची बाप्पा.
तर मित्रांनो बघा, अशा प्रकारचं आपण पाहिलं होतं. दोघंजण राम आणि रोहिणी दोघंजण आहेत आणि मामा आणि मामी त्याच्यासोबत आहे आणि त्याच्यासोबत फोटो वगैरे काढत आहे, त्यासाठी पोस्ट वगैरे देतात सर्व. आणि बाकीचे सर्व इथं बसलेले आहेत, ओम भैया आणि कोमलताई. ए भैया, इकडे बघ इकडेच. बघा, सर्व तयार झालेलं आहे, सर्व व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे याला. तर मित्रांनो बघा, अशा प्रकारचं सर्व सामान आलेलं आहे. एक मिनिट. पूजा सोनल आहे आपली, सोनल पाहत आहे. असे फोटो वगैरे आहे आणि हे बघा, छोटे छोटे सामान आहे, सोडा वगैरे असतात, सामान वगैरे असतात ना सर्व, त्या प्रकारचं सामान आहे सर्व. असं सर्व आलेलं आहे. बघा अशा प्रकारचं.
आपल्याला 2 घंटे बाकी आहे अजून.
हो. हे बघा अशा प्रकारचं आणि वेगवेगळं चांगल्या कलरचं सामान आहे. रुद्र पण बसलेला आहे, रुद्र पाहत आहे, खेळत आहे त्याच्यासोबत. अशा प्रकारचं तुळस वगैरे आहे छोटी आणि सर्व जे छोटे सामान सर्व आलेलं आहे. हे बघा, अशा प्रकारचे खाण्याचे सामान असते, चकली, शंकरपाळे, त्यानंतर अनारसे, सर्व काय सामान आहे लागलेलं आहे.
हल्ली चांगली.
शेव आणि काय करंजा.
काय?
करंजा आहे ना?
करंजा, हा करंजा.
वगैरे सामान आलं सर्व खाण्याचं.
मामा मामा रोहिणी आरती.
हे सामान आहे सर्व, बघू शकता तुम्ही. मित्रांनो बघा, अशा प्रकारचं हे सध्या कन्यादानचं वगैरे असतात ना, आता कन्यादान करणार तर कन्यादानचा प्रोग्राम आहे, कन्यादान करतात त्या प्रकारचा कन्यादानचा प्रोग्राम. अशा प्रकारे राम आणि रोहिणी लग्न झालं, म्हणजे आत्ताच त्यांचं लग्न झालेलं आहे, त्यानंतर हे आहे कन्यादानचा प्रोग्राम. कॅमेरा कोणाचा? कॅमेरा कोणाचा?
कशीच टाकत असतात.
हे आपले गजे भाऊ वाट पाहता कधीची, कधी येतात म्हणून नवरदेव नवरीन तर.
फटाके फोडायचे तर हजर राहा ना मग.
हा.
फटाके गाडीत जाईल.
हो का?
कोणते कोणते फटाके?
हा, आता फोडा लागते ना नवरी गावात आणली की इकडे आपल्या घरी. हा.
Welcome प्रकारचं स्वागत असते पूर्ण.
धरली की फोडायची.
सर्व तयारी लागलेली असते वेलकमची.
सगळ्याच फोडून टाकीन ती एक साथ.
हां, आजी बघितलं असेल तुम्ही आपल्या व्हिडिओमध्ये, कंटिन्यू आपल्या व्हिडिओमध्ये येत आहे आजी. बऱ्याच वेळा देवकुंडीच्या वेळेस कार्यक्रम करताना पण आलेले आणि आता हळद लागली त्यावेळेस पण आजी व्हिडिओमध्ये आलेले, ते वगैरे चालू तेव्हा पण आलेले. आणि आता विशेष म्हणजे आपलं चालू आहे welcome नवरदेव नवरींचं, तर त्यामध्ये पण सहभाग आहेच आजीचा.
हे पायरीवर काढायची का आता?
इथं नाव का?
हा, ये वरी.
तर अशा प्रकारे सर्व तयार चालू आहे.
किती तोडायची बाई?
आता किती आणखी वेळ आहे का अजून? बराचसा वेळ झालेला आहे सध्या,
हा, भक्कम भक्कम आहे.
लय अजून.
काढायचे का मग?
8 वाजत आलेले आहेत जवळपास.
चला नेऊ आपण.
चला नेऊ आपण टाकत.
ते काय बेस्ट आहे.
आणि त्या पंख्यावर ठेवून द्यायची, पंखा बंद करून.
आणि विशेष म्हणजे लग्न जालन्यातल्या जालन्यात झालेलं आहे, त्याच्यामुळे
की मग ते
काही रांगोळी आहे का?
थोडंसं जायला पण उशीर वगैरे झाला होता आणि तिथून आलेच तेव्हा पण उशीरच होत आहे, कारण आता 8 वाजत आलेले
आहे ना पांढरी ना
आम्ही पिऊन बसलो.
आहे.
आम्ही पिऊन बसतो.
8 वाजून 5 मिनिटं झाले असेल, तुम्हाला दिसत असेल घड्याळ वगैरे बघा इकडेच.
आहे सानिका, ते रांगोळीचं घे बरं अजून त्या आजी कोणत्या भागा आहे,
आणि सर्व तयार चालू आहे, रांगोळ्या वगैरे काढणं आणि ताट वगैरे काढणार आहे, कुंकाचे वगैरे त्या प्रकारचे पण राहणार आहे सर्व.
तू वाटतं जातो ना.
भागा आईला विचार ना.
पांढरी ती खराब आहे ते.
हे नाही पाहिजे. रांगोळी रांगोळी पांढरी नाही, पांढरी पाहिजे ना बाई?
बाबा सरळ एवढे बस झाले का?
त्या रंगाची थैली.
तर बघा अशा प्रकारचे चालू आहे सर्व डिझाईन वगैरे काढणं.
तरच
तोडून
यातनी नाव वगैरे टाकणार आहे समजत तर.
प्लेट.
नवरीला सगळं माहिती आहे, गावातलीच आहे नवरी, आहे का नाही?
आणले का पांढरी रांगोळी? हो, आणली.
आणली ना.
त्याच्यावर रंगीत कुठं भेटन का?
नवरीन तर बऱ्याच वेळा आलेले आहे घरी, एक दोन वेळा व्हिडिओमध्ये बघितलं असेल तुम्ही, खूप वेळ आलेलं असेल.
इथं भेटते दुकानावर इथे. अगं रंगीत रांगोळी भेटते का?
तर परीचा वाढदिवस झाला तेव्हा पण आले होते, त्याच्यानंतर एक दोन प्रोग्राम झाले तेव्हा पण व्हिडिओमध्ये आलेले. पण आजचं विशेष जे राहणार आहे ते आजचं आगमन वेगळं राहणार आहे.
सगळ्या संपल्या बाई त्या पन्न्या थैलीतल्या.
काय भेटते ना? नाही भेटते.
अगं दुकानावर रांगोळी भेटते का?
अशा प्रकारे सर्व तयारी चालू आहे
हिला माहित असेल,
ते बाहेर जायला लागते.
राम आणि रोहिणी.
हिला माहिती असेल नाही, दुकानावर जाते.
अरे बाहेर असेल ना नाही ते दुकान. आ आणि काय म्हणता रोडवर असं बस स्टँडवर दुकान आपलं कसं ते बरंच दुकान नाही का ते कसं कधी आली तसं असं.
तसं तसं
ते गाडी कुठली गाडी वेगळी दिसत आहे, सध्या आलेलं नाही आहे, आणखी वेळ लागणार आहे.
गुलाबाची फुलं नका तोडू. हा,
नाही तोडा.
पहिलेच पान
त्याच्यावर काढायची का?
तिथं वेल काढतो.
हा, welcome आहे ना?
नाही, वेलच काढ.
वेलच काढते. आपल्याला उठावं लागेल. तोडायचे का आणखी?
तर अशा प्रकारे सर्व चालू आहे तयारी.
आहे तर फुलं.
तुम्हाला सर पूर्ण काय दाखवत आहे, तर मुद्दाम आजचा व्हिडिओ विषय घेत आहे की आजपासून जे फॅमिली आहे माझी त्याचा जास्त मी व्हिडिओमध्ये घेतलेला आहे. कारण लग्न तर नवरदेव नवरीचं राहणारच आहे, ते काय प्रॉब्लेम नाही. पण आपले मेंबर सर्व जे आहेत तर सदस्य घरचे, तर त्यांना कशा प्रकारे दाखवतात तर ते सर्व दाखवत आहे आज व्हिडिओमध्ये. अशा प्रकारे चालू आहे सर्व प्रोग्राम. सर्व आता बरेच जण म्हणतात काय की, पण त्याला काय म्हणा आपण. आता कसं आहे, स्वतः तारीफ सांगता या दुसऱ्याला सांगतात? तुम्ही सांगा कशा प्रकारचं चालू आहे तर तयारी?
चांगली चालू आहे तयारी.
हा.
चांगली चालू आहे तयारी.
चांगली आहे ना?
हा, जोडीनं आता नवीन सुरुवात आहे ना तुमची बाप्पा.
आणि आई पण चालू आहे, आईची पण थोडं तयारी चालूच आहे. काय काही आहे म्हणजे थोडंसं फुलं वगैरे आणून देत आई. त्यानंतर रांगोळी वगैरे काढायला रांगोळी पण आणून दिलेली आहे घरातली. आणि आता पंत्या वगैरे लावण्यासाठी पंत्या पण आणून देत आहे. सर्व चालू आहे अशा प्रकारची वेलकमसाठी तयारी. थोडंसं फ्लॅश वगैरे असतं तर आणखी चांगलं राहिलं असतं. ठीक आहे.
नंतर तेवढं संपवून टाका.
बस थोडंसं कलर वगैरे टाकायला लागेल त्यातनी मस्त.
त्या आपल्याला फेकायचं काम नाही ना, त्या पंख्यावर ठेवायचे. नवरदेव नवरी बरोबर पंख्या खाली आले की ठेवून पडले पाहिजे. पंख्यात बटन दाबून द्यायचं.
तर मित्रांनो, तुम्ही पण सांगा कमेंटमध्ये कशा प्रकारचं चालू आहे आमची तयारी तर, आणि तुम्हाला योग्य वाटते का तर.
आपल्याला नाही ठेवता येत पंख्यावर, ते माणसं ठेवतात. कोण जाणार आहे?
इकडे ना सर्व आणलेलं आहे. तर एक एक तयारी चालू आहे सर्व. हे चालू आहे वेलकमचं.
एक कोण आहे? हा?
सोनाली इकडून आणते. बस टाकून त्याच्यामध्ये. तर असं फुलाचं वगैरे.
हे
तर
चपला एका साईडला. पायदान कुठं घेतलं ते? पायदान कुठं?
त्याला पण सोपं नसतं, सर्व आधीपासून तयारी पाहिजे. ज्यानं केलं त्यालाच जमते, वेळेवर जमत नाही याला. अगदी मनापासून तयार चालू आहे. तर झालेल्या सर्व रेडी तयारी welcome करण्यासाठी. सोनलमध्ये सर्व जवळपास अर्धे पाहुणे घरी आलेले वापस आणि किंचित जे आहे एक गाडी नवरदेवाची नवऱ्यांची ते राहिलेले, ते थोड्या वेळात येणार आहे. तर त्यासाठी पूर्ण आपलं तयार झालेले आणि अंदरची तयारी ते वेगळी राहणार आहे आल्याबरोबर, त्यासाठी वेगळी वेगळी तयारी. आणि हे बघा असं सर्व डिझाईन वगैरे काढलेलं, सर्व फुलं वगैरे टाकून, गुलाबाची फुलं वगैरे टाकून. आणि पुन्हा दाखवत आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये राम आणि रोहिणीसारखं असं प्रकारची वेगळी डिझाईन काढलेलं सर्व. बघा welcome वगैरे टाकलेलं वेगवेगळ्या कलरमध्ये आणि चांगल्या प्रकारे एकदम तयारी केलेली आहे. जस्ट आता येणार आहे थोड्या वेळातच, तर बाकीचा शूट तिथं तुम्हाला वेगळा दाखवणार असेल लगेच थोड्या वेळातच. तर मित्रांनो बघा अशा प्रकारचं झालेलं आहे नवरदेव आणि नवरींचं आगमन, welcome झालेलं आहे. नेमकेच आता येणार आहे त्या आतमध्ये. सर्व झालेली तयारी. आतमध्ये पण सर्व अशी तयार केलेली आहे सर्व, तुम्ही बघितलं असेल. दिवे वगैरे लावले, तर दिवे आत्ताच लावले होते, आईने आणले होते आणि ते नंतर लगेच थोड्या वेळात लावले. अशा प्रकारचं चला.
आहे ओम दादा. कोणी बाई असेल ना तर म्हणा पोरीन पाणी गिलास भरून आणा वळायला.
तर बघा आपले जे काढले होते सर्व तयारी, तुम्हाला पहिला पण सांगितलं की अशा प्रकारचे रांगोळी वगैरे काढणार, असे फुलं टाकणार आहे. तर कशा प्रकारे झाले तर चला.
मनीषाला पाठवा नाही तर.
हा, तसं. नाही नाही नाही, चप्पल नसते काढती, नाही काढली चप्पल.
चप्पल दिली नाही.
हे घे चप्पल. चप्पल चप्पल काढू नका, उद्या नाहणार होईपर्यंत.
चला पडा बाहेर, पडा पडा पडा.
प्रत्येकाच्या पाय पडा. ते तेवढेच.
सुखी राहा.
भावाचा आशीर्वाद चांगला आहे.
हा, पडली तू. सेम झालं नाही, सेम झालं.
अरे.
आणि जे पाय पडले ना, त्यांनी मागच्या घरामध्ये जा. चला.
माय मायनं 50च रुपये दिले व बाई.
या ना इकडे ऐकून या. तू ये नाही इकडून, पडले का? 2000 काढ बाई.
सुखाच राय, सुखाने संसार कर दोघं बी.
दे ना वा. बाई.
पाय किती हुशार आहे. पाहिली का?
200 रुपये.
देऊन दे रोहिणी दे 100.
200.
हा, लढाई करा नका आता, हा?
पाणी आणा मला प्यायला आता.
इथं बसा तुम्ही आता.
पाणी देते भाऊ.
टोपी गिपी काढ.
2000 चोट लागेल.
सांग तुला काय करू जेवायला.
काय करू?
बस बाई इथं.
बस बाई इथं.
काय करू जेवायला?